Solapur शहरातील गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी सध्या कडक शेरीफ म्हणून ओळखले जाणारे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शिस्तीचा बडगा उगारलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरात मागील काही महिन्यांपासून अनेक गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर तडीपारी, एम पी डी आणि मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. राजकुमार यांचा स्पष्ट संदेश आहे, शहरात कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लावणाऱ्यांना माफ नाही. त्यामुळे शहरात दहशत माजवणाऱ्या टोळ्यांचे कंबरडे मोडले जात आहे. शहरातील चाळीसपेक्षा अधिक गुन्हेगारांना सोलापूर हद्दीतून हाकलले गेले. पोलीस विभागानं त्यांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून वेळीच कारवाई केली. दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत पंधरापेक्षा अधिक गुन्हेगारांना एम पी डी ए अंतर्गत अटक करण्यात आली आहे. अट्टल गुन्हेगारांना दीर्घकाळ तुरुंगात ठेवण्याचा कायदेशीर मार्ग खुला झाला. नुकताच चर्चेत असलेला सालार टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करून गुन्हेगारी जगतात खळबळ उडवली. यापूर्वीही शहरातील दोन अन्य टोळ्यांवरही मोक्का अंतर्गत प्रकरणे दाखल करण्यात आली आहेत. एम राजकुमार हे सतत फील्डवर असणारे, कार्यक्षम व गुन्हेगारी विरोधात झिरो टॉलरन्स धोरण राबवणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनीच गुन्हेगारांना जागेवरच उत्तर द्या, कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना धडा शिकवा असा स्पष्ट आदेश पोलीस यंत्रणेला दिले आहे. गुन्हेगारी नियंत्रणासोबतच राजकुमार यांनी पोलिसांच्या शिस्त, तक्रारींवरील कार्यवाही आणि तांत्रिक यंत्रणांचा वापर वाढवला आहे. अनेक गुन्ह्यांची उकल ड्रोन, सीसीटीव्ही आणि सायबर तंत्रज्ञानाच्या आधारे करण्यात आली आहे. सोलापूरकरांमध्ये आयुक्त राजकुमार यांच्याबद्दल अभिमान आणि विश्वासाची भावना आहे. नागरिकांना वाटते की शहरात खाकीचा दरारा पुन्हा परत शहरात खाकीचा दरारा पुन्हा परत होतोय. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे स्पष्ट उद्दिष्ट आहे की सोलापूर हे शांततेचं, सुरक्षिततेचं शहर बनवणं. या दिशेने त्यांची पावलं ठाम आणि प्रभावीपणे पुढे जात आहेत.